बांधवांनो, भगिनीनो, या महाराष्ट्राला एक विशेष अशा प्रकारचं महत्व संपूर्ण जगामध्ये आहे, केवळ देशामध्ये नाही. आणि त्याचबरोबर या महाराष्ट्रातल्या कोकणामध्ये आणि या कोकणाला अनन्यसाधारण असं महत्व आहे. आज बरेच वर्षांना सिंधुदुर्ग किल्ल्यावर जायची योग आला. बरेच वर्षापूर्वी मी त्या ठिकाणी गेलो होतो, पण आज पुन्हा एकदा सिंधुदुर्ग किल्ल्यावर जायला आलो. सिंधुदुर्ग किल्ल्यावर जात असताना आपले पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब यांच्या मागून मागून मी चालत होतो आणि चालता चालता माझ्या काही भावना उचंबळून येत होत्या. माझ्या डोळ्यासमोरून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास तरळत होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा सिंधुदुर्ग किल्ला उभा करण्याचा दूरदृष्टीपणा, दृष्टी दृष्टेपणा त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवला. का दाखवला? तर या सतराव्या शतकामध्ये या जगाच्या पाठीवर कुठेही हिंदूंचं म्हणावं अशा प्रकारचं साम्राज्य आणि संस्थान नव्हतं. दिल्लीला त्या ठिकाणी औरंगजेबाची गादी होती आणि आपल्या चारी बाजूला चारी शाया, कुतुबशाही असेल, आदिलशाही असेल, या चार चारी शाह्या पसरलेल्या होत्या. आणि त्या काळामध्ये हिंदवी स्वराज्य म्हणून, हिंदूंचं म्हणून एकही संस्थान या जगाच्या पाठीवर कुठेही नव्हतं. लढत होते हिंदू. दोन सगळ्या मोगलांच्या सैन्यामध्ये, सगळ्या शहांमध्ये प्रमुख युद्ध करणारे मराठे, त्यावेळचे असणारे महाराष्ट्रीयन रयत ही लढत होती. ती लढत होती ती मोगलांच्या बाजूने लढत होती आणि लढत होती ती आपल्याच लोकांच्या विरोधात लढत होती. आणि त्यावेळेला या महाराष्ट्रामध्ये हुंकार फुटला, आई जिजाऊंना साक्षात्कार झाला आणि त्यांनी जगदंबेसमोर पदर पसरला आणि पदर पसरून या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये हा चाललेला अत्याचार, चाललेला अन्याय, ही दिवसा ढवळ्या महिला भगिनींची लुटली झालेली आबरू, आम्ही आपसात एकमेकाची मुंडकी कापतोय, हे आई जगदंबे थांबवायचं असेल तर एक चांगला सुपुत्र दे. आणि तो सुपुत्र आई जगदंबेनं जिजाऊच्या पोटी जन्मी जन्माला घातला आणि त्याच छत्रपतीने आरमार जखण्याकरता म्हणून हा किल्ला या ठिकाणी उभा केला. आज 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 बांधवांनो, भगिनीनो, पुन्हा महाराष्ट्रामध्ये काळ जरी बदलला असला, युग जरी बदलला असलं, पद्धती जरी बदलली असली, तरी पुन्हा तोच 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 दिवस मला वाटतं पुन्हा महाराष्ट्रामध्ये उजाडलाय. एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट साली अशाच पद्धतीनं मरा महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या न्याय हक्काकरता हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी मराठी माणसाला न्याय मिळवून देण्याकरता या महाराष्ट्रामध्ये एक संघटना उभी.